मित्रांनो अक्कलकोट देवस्थानामध्ये बेचाळीस एकरामध्ये जो अनुभूती हा प्रकल्प जो आहे हा उभारण्यात येत आहे याची एक डॉक्युमेंटरी फिल्म जी आहे ती तयार करण्यात आलेली आहे कशा पद्धतीने हा प्रोजेक्ट आहे हे दाखवण्यात येत आहे त्यामुळं आता ही जी फिल्म आहे ही आपण बघूयात आणि कशा कशा पद्धतीने बेचाळीस एकरमध्ये काय काय डेव्हलप केलं जातं आहे याची माहिती घेऊयात अक्कलकोट महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात वसलेलं एक छोटस शहर ज्याला समृद्ध आध्यात्मिक आणि ऐतिहासिक वारसा आहे इथेच अक्कलकोट स्वामी म्हणून ओळखले जाणारे श्री स्वामी समर्थ यांच्या पवित्र अस्तित्वाचा अनुभव आजही येतो एक भविष्यवेधी प्रकल्प अनुभूती अक्कलकोटचे राजेसाहेब श्रीमंत मालोजी राजे, मालो राजे भोसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या अनुभूतीमध्ये श्री महेश नामपूरकर हे प्रमुख वास्तुविशारद आहेत पंचावन्न एकरांवर उदयास येत असलेली ही आध्यात्मिक संकल्पना श्री स्वामी समर्थांची प्रसिद्ध अशी विश्रांती मुद्रा आहे ज्यामध्ये मस्तक हे निवासी भागाचे मस्तकाखालील हात हॉस्पिटलचे हृदय दिव्य दर्शनाचे नाभी ब्रह्माचे जठर अर्थात पोट रिसॉर्टचे आणि गुडघे आणि पाय स्थिरतेचे प्रतिनिधित्व करतात एकंदरीत इथल्या निवासाचा अनुभव श्री स्वामी समर्थांच्या घेऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे आणि हम गया गयाही जिंदा है या उक्तींची आठवण करून देतो ब्रह्मस्थानासोबतच प्रकल्पाचा आराखडा एकूण सहा भागात विभागला गेला आहे दृष्टांत सेवाग्राम दिव्य दर्शन आतिथ्य स्पंदन आणि कुंजरबन ब्रह्मस्थान प्रस्तावित प्रकल्पाच्या आरेखनाला परिपूर्ण आणि चपखल अर्थ प्रदान निवासाचा अनुभव अभ्यागतांना तेथील आभेशी जोडतो यजमान आणि अतिथींसाठी एक नाविन्यपूर्ण निवासस्थान जे आध्यात्मिक जीवनाचे परिपूर्ण दर्शन घडवेल आणि विशुद्ध जीवन जगण्याची दृष्टी विश्राम ही पाचशे कार पाच बस आणि अग्निशमन यंत्रणा उभी करण्यासाठी वृक्षाच्छादित जागा असेल कॅन्टीन आणि इतर सुविधांमुळे हे ठिकाण सर्व भक्तांसाठी सुनियोजित विश्रांती स्थान असेल सेवाग्राम नावाप्रमाणेच सेवेच्या माध्यमातून या ठिकाणाची सामाजिक बांधिलकी उद्धृत करते मानवतेचे मंदिर असलेले सेवाग्राम अक्कलकोट वासियांच्या सेवेसाठी प्रस्तावित आहे विश्रांती पर्यटकांना अक्कलकोटच्या इतिहासाची परिपूर्ण माहिती देईल अक्कलकोटच्या राजघराण्याच्या इतिहासाचीही झलक यातून मिळणार आहे हे शाही निवासस्थान या अनुभूती नामक विश्वाला समृद्धी आणि ऐश्वर बहाल करेल दिव्य दर्शन याचा उद्देश वर्तमान समजून घेण्यासाठी भूतकाळाचे महत्व अधोरेखित करणे हा आहे यांच्या शिल्पकलेतून साकारलेल्या दिव्यदर्शन मधील दिव्य गुंफा आणि दगडावरील कोरीव काम येणाऱ्या प्रत्येक भक्ताला श्री स्वामी समर्थांची कथा सांगेल येथील प्रत्येक शिल्प एक निराळा अनुभव देईल आतिथ्य इथे प्रत्येक भावनेचं रूपांतर हर्षोल्हासात होईल अठरा वैशिष्ट्यपूर्ण खोल्यांचं हे रिसॉर्ट अतिथींना मनशांती आणि आनंदासोबतच अध्यात्माच्या अनुनादात घेऊन जाईल मानवी जीवनाशी एक खरं खुरं नातं निर्माण होईल स्पंदन छायाप्रकाश आणि ध्वनी यांच्या विहंगम खेळासोबतच सांगीतिक आविष्काराने अभ्यागतांना सर्व शक्तिमान परमेश्वराशी जोडण्याचा हा एक आगळा अनुभव ठरेल प्रसादम या ठिकाणी येणारा प्रत्येक भाविक किंवा पाहुणा सभोवतालच्या ऊर्जेच्या अस्तित्वाने थक्क होईल पायऱ्यांच्या रचनेने सजलेल्या मध्ये भव्य जलाशय आणि उत्तुंग शिल्प यांच्या सान्निध्यात सात्विक प्रसाद मिळेल कुंजरबन हे शाही हत्तीचे निवासस्थान असेल कुंजरबन हे राजघराण्यातील या विशाल सदस्यासाठी एक परिपूर्ण आवास असेल

प्रकल्पाच्या भव्यतेकडे बघण्याची दृष्टी मिळेल पारंपरिक वृक्ष आणि फुलझाडांची घनदाट उपवने दर्शनाच्या अनुभवात महत्वाची भूमिका बजावतील तज्ञ कलाकार आणि अनुभवी कारागिरांनी साकारलेलं हे ठिकाण धार्मिक पर्यटनासाठी नक्कीच भारतातील सर्वात सुंदर आणि लोकप्रिय ठिकाण म्हणून उदयास येईल मित्रांनो अशा प्रकारच्या बातम्यांना अपडेट आम्ही आमच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर देत राहणार आहोत आम्ही आमचं बातमी डॉट इन या न्यूज चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा